सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भीम आर्मी, जय संविधान.
जय भीम आर्मी, जय संविधान.
आज खऱ्या अर्थाने या देशामध्ये संविधानाची जीत झालेली आहे. जे आम्हाला या देशात एक भक्कम नेतृत्व पाहिजे होतं, या देशामध्ये दलित, आदिवासी, ओबीसी, मायनॉरिटी, मुस्लिम समाजाचा आवाज उचलणारं या देशामध्ये भक्कम नेतृत्व नव्हतं. आज या महाराष्ट्राच्या, या भारत देशाच्या विधानसभा लोकसभेमध्ये, चंदोली नगिना लोकसभेमध्ये भाई चंद्रशेखर आझाद यांची एक लाख मताने अधिक लीडने या ठिकाणी जीत लगभग निश्चितच झालेली आहे. त्यासाठी पूर्ण भारत देशमध्ये भाई चंद्रशेखर आझाद यांच्यासारखं एक भक्कम नेतृत्व या देशाला भेटत आहे. दलित, आदिवासी, ओबीसी, मायनॉरिटी, मुसलमान, मुस्लिम समाजाला त्यांचा आवाज उचलणारा एक बुलंद आवाज, एक बुलंद तोप म्हणून या देशाच्या संसदमध्ये त्या ठिकाणी गाजणार आहे. त्याच खुशीमध्ये या ठिकाणी भाई चंद्रशेखर आझाद नगिना लोकसभेतून एक लाख मताच्या अधिकाने या ठिकाणी लीडने आघाडीने चालू आहे. त्या निमित्ताने या पूर्ण भारत देशामध्ये भीम आर्मीच्या माध्यमातून जल्लोष असा चालू आहे. त्याच माध्यमातून या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा भीम आर्मीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आणि ज्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो की आम्हाला भक्कम नेतृत्व भेटणार आहे, या देशाचा आवाज उचलणारं नेतृत्व भेटणार आहे, या संविधानाची रक्षा करणारं नेतृत्व भेटणार आहे, या देशाची रक्षा करणारा नेतृत्व भेटणार आहे, दलित, आदिवासी, ओबीसींचा आवाज उचलणारं नेतृत्व भेटणार आहे आणि ते नेतृत्व या देशाला मिळालेलं आहे. नगिना लोकसभेतून या ठिकाणून भाई चंद्रशेखर आझाद एक लाख मताच्या अधिकाने निवडून येणार आहे आणि येत आहे. त्याच खुशीमध्ये या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यामध्ये भीम आर्मीच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोषाने साजरी केलेला या ठिकाणी हा मोठा सण उत्सव आहे. या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार करून सर्वांनी एकामेकाला पेढे चारून या ठिकाणी खुशी जाहीर केलेली आहे. आणि ही खुशी आम्हाला आमच्या गगनात मावत नाही. पूर्ण भीम आर्मीचे कार्यकर्ते भारत देशमध्ये आहे आणि पूर्ण भारत देशमध्ये भीम आर्मीचे कार्यकर्ते या ठिकाणी जोश करत आहे. आणि या ठिकाणी मी सर्व भीम आर्मीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना भाई चंद्रशेखर आझाद हे निवडून आलेले आहेत त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
आणि या देशाच्या खरं नेतृत्व करणारा भाई चंद्रशेखर आझाद, सर्वांचे आवाज उचलणारा या देशाला नेतृत्व भेटलेलं आहे. त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि भाई चंद्रशेखर आझाद हे निवडून आले या ठिकाणी जाहीर करत आहे. आणि या ठिकाणी सर्व भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भीम आर्मी, जय संविधान.